नमस्कार मित्रांनो, Rahul Kolekar या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आपला अंकुरचा केदार हा गहू आपण लावलेला आहे. हा लागवड कशी आहे बघा. हे आपण तुम्हाला सांगतो, दोन दिवसाच्या पाठीमागे हे संपूर्ण आपलं अर्ध्या एकराचा प्लॉट आहे, हा कोळपून झाला होता. तरीसुद्धा आत्ता दोन दिवस गेल्यानंतर आणि मी डबल कोळपं चालू केलेलं आहे. आणि हे जे तण दिसते ह्या पिच्छेत आपण, हे बघा, हे तण जे राहिले की नाही हे सगळं, या तणासाठी आपण उद्याच्याला किंवा परवाच्या दिवशी अजून दोन दिवसानं पाणी देणार. कारण आज मला वाटतं आहे एकविसावा दिवस असेल, एकवीस नाही, हे विसावा दिवस असेल. आज विसावा दिवस आहे. गव्हाची वाढ कशी आहे, जोमदार झाल्या का नाही तुम्ही सांगायचे आहे. क्वालिटीमध्ये हे सगळं संपूर्ण कोळपलेलं आहे, तरी पण आता आपण डबल कोळपायला लागलो आहे. दोन दिवसापाठीमाग कोळपलं होतं, आता हे डबल कोळपाय चालू आहे. गहू चांगल्या क्वालिटीचा उगवलेला आहे आपला. आता आपण कोळपून ह्याला पाणी देणार आहे दोन दिवसानं, आणि नंतर काय करणार आहे, तणनाशक मारणार आहे आपण ह्याला. तणनाशक मारल्यानंतर वेस्टा या कंपनीचं आपण तणनाशक मारणार आहे, वेस्टा. त्यामुळे वेस्टा तणनाशक कसं आहे, तीन पानाचं दोन पानाचं हे सगळं पूर्ण तण जळतं आहे. हे आपल्यात फक्त दुसरं तण कुठलं नाही, हे काँग्रेस गवत आहे. आणि हे जे लांबडं पान आहे हे धोतरा गवत आहे. धोत्र्याच फुल माहिती आहे का, हे धोतरा आहे, एवढंच वाढलेलं आहे. त्यामुळं काय अडचण नाही. त्याला तणनाशक मारून घ्यायचं आहे व्यवस्थित. तणनाशक मारल्यानंतर कोणता आपण डोस घालणार आहे तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. तरी संपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस् सबस्क्राईब नक्की करा.